कृष्ण आपल्या पाठीशी आहे ना, मग आपल्या केसाला धक्का लागणार नाही. चला. आणि गेले बरं का अघासुराच्या मुखामध्ये. परमात्मा लांब होता, उभा होता, त्यानं पाहिलं आणि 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 गोपाळ जाताना दिसले बरं का. आवाज दिला, अरे गोपाळांनो, ती गुफा नाही, गुफा नाही, अघासुर आहे, अघासुर. मुलांनी ऐकलंच नाही बरं का. अघासुराच्या विषाचा प्रभाव एवढा, सगळेच्या सगळे गोपाळ मृत झाले. माझा परमात्मा धावत आला, अघासुराच्या मुखामध्ये प्रवेश केला, अघासुराने मुख बंद केलं बरं का. आणि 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 माझ्या परमात्म्यानं देह विशाल करायला सुरुवात केली. अघासुराची त्वचा ताळ ताळ तुटायला लागली बरं का. आणि अघासुर नावाचा दैत्य त्या ठिकाणी गतप्राण झाला. माझा परमात्मा अघासुराच्या मुखातून बाहेर आला. सगळ्या गोपाळांना बाहेर काढलं बरं का. आपली दृष्टी टाकली, त्यांना तर जिवंत केलं. अघासुराचा वध करून टाकला बरं का. शुकाचार्य सांगतात, राजा, हे अघासुर पापाचं प्रतीक आहे, पापाचं प्रतीक आहे. ज्यावेळेस ज्यावेळेस हा जीव पाप करण्याच्या दिशेने धाव घेतो, त्यावेळेस परमात्मा गुरुरूपाने येतो आणि या जीवाला सांगतो, जाऊ नको रे, ते पाप आहे. पण हा जीव ऐकतच नाही, ऐकतच नाही. परिणाम त्याचा त्याला भोगावा लागतो बरं का, भोगावा लागतो. आज तेच झालं होतं गोपाळांचं. गोपाळांना सांगितलं होतं, जाऊ नका रे, ते अघासुर आहे. गोपाळांनी ऐकलं नाही, परिणाम मेले बरं का, सगळेचे सगळे मेले. परंतु परमात्म्यानंच त्यांना जिवंत केलं बरं का. शुकाचार्य सांगतात, राजा राजा, आणि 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 हे जे अघासुर मारला, बकासूर मारला, ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट त्या मुलांनी आपल्या आई वडिलांना एका वर्षानंतर सांगितले म्हणे. राजाला आश्चर्य वाटलं, अरे आज अघासुर मारला, आज बकासूर मारला, आणि त्या मुलांनी आजच संध्याकाळी घरी गेल्याबरोबर आपल्या आई वडिलांना सांगायला पाहिजे होतं ना की आज आपल्या कृष्णानं अघासुर मारला, आज आपल्या कृष्णानं बकासूर मारला. मग ही गोष्ट सांगायला एक वर्ष का लावलं बरं? प्रश्न विचारला राजानं शुकाचार्य महाराजांना. शुकाचार्य उत्तर देत आहे, राजा ऐक, एक वर्ष का लावलं त्या मुलांनी आपल्या आई वडिलांना सांगण्यासाठी? सांगतो म्हणे, ऐक, लक्षपूर्वक ऐक, तुम्ही लक्षपूर्वक ऐका, बँडकडे लक्ष देऊ नका बर का, बँडकडे लक्ष देऊ नका, माझ्याकडे द्या. आता इथून पुढे बँडकडेच लक्ष द्यायचं आहे आपल्याला. 4-6 महिने पाऊस पडेपर्यंत बँडच ऐकू येणार आहे सगळं आपल्याला, बँडच ऐकू येणार आहे. आणि म्हणून माझ्याकडे लक्ष द्या. शुकाचार्य सांगत आहे, राजा, त्या मुलांनी एका वर्षानंतर ही गोष्ट सांगितली. का सांगितली ऐक राजा. ज्यावेळेस माझ्या परमात्म्यानं त्या मुलांना अघासुराच्या मुखातून बाहेर काढलं, खेळ खेळायला लागले बरं का, गाई चारायला लागले बराच वेळपर्यंत, आणि मुलांना भुका लागल्या. मुलांनी सांगितलं, कान्हा, आता खूप जास्त भूक लागली म्हणे, आता खेळण्यात आनंद वाटत नाही. खांदीभार पोटी भूक, काय खेळायाचे सुख, नाही का? आता खेळण्यात रस नाही वाटत रे कृष्णा, आता भूक लागली ना, मग आपण जेवण करू म्हणे. माझ्या परमात्म्याने सांगितलं ठीक आहे. मग एका झाडाखाली ते गाई थांबवा, वासरं थांबवा आणि दुसऱ्या झाडाखाली चला आपण जेवण करू. सगळे गोपाळ एका विशाल वृक्षाच्या बुंद्याजवळ गेले बर का. असे गोल आकार बसले बरं का, गोल. मधात परमात्मा बसला. सगळ्यांनी आपापल्या शिदोऱ्या घेतल्या होत्या. छोटे छोटे गोपाळ परमात्म्याच्या जवळ होते आणि मोठे मोठे गोपाळ मागच्या बाजूला होते, दूर परमात्म्यापासून. राजानं विचारलं बरं का, महाराज परमात्मा भेद करतो का? शुकाचार्यांनी सांगितलं, राजा का असं विचारलं? राजानं सांगितलं, महाराज मग बघा ना, ते छोटे छोटे जवळ घेतले आणि मोठे मोठे तर लांब ठेवले, देव भेद करतो का? शुकाचार्यांनी सांगितलं, नाही राजा, देव भेद करत नाही. हे बँड चालूच राहणार आहे का आता? इकडे येत आहे काय? तिकडे जा म्हणा त्यांना, नाही तर बंद करा म्हणा, इथं मंडपाच्या जवळ नका वाजू, ऐकू येत नाही तर मग थोडं तिकडे जा म्हणा पलीकडे. माझ्याकडे लक्ष ठेवा, माझ्याकडे लक्ष ठेवा. तासभरच कथा करायची आहे बरं का आपल्याला. एकदा नामचिंतन करा, सांगतो तुम्हाला.
बांके बिहारी की देख छटा, बांके बिहारी की देख छटा, मेरा मन हो गयो लटा पटा, मेरा मन हो गयो लटा पटा.
बांके बिहारी की देखो छटा, बांके बिहारी की देखो छटा, मेरा मन हुआ है लटा पटा, मेरा मन हुआ है लटा पटा रे, मेरा मन हुआ है लटा पटा.
बांके बिहारी की देख छटा, बांके बिहारी की देख छटा, मेरा मन हो गयो लटा पटा, मेरा मन हो गयो लटा पटा. ए लटा पटा ओ लटा पटा,
लटा पटा हो लटा पटा,
ए लटा पटा हो लटा पटा, मेरा मन हो गयो लटा पटा, मेरो मन हो गयो लटा पटा. जय हो. हरि बोल.
ये कब से खोजू बनवारी को, बनवारी को, गिरधारी को.
ओ कब से देखो बनवारी को, बनवारी को, गिरधारी को.
ये कब से खोजू बनवारी को, बनवारी को, गिरधारी को, बनवारी को, गिरधारी को. कोई बता दे उसका पता, कोई बता दे उसका पता, मेरो मन हो गयो लटा पटा, मेरो मन हो गयो लटा पटा.
बांके बिहारी की देखो छटा, बांके बिहारी की देखो छटा रे.
मेरो मन हो गयो लटा पटा, मेरो मन हो गयो लटा पटा, मेरो मन हो गयो लटा पटा.
बर का, राजानं प्रश्न विचारला, महाराज, देव भेद करतो का? छोट्या छोट्या गोपाळांना जवळ बसवलं आणि मोठे मोठे गोपाळ असे लांब बसवले म्हणे, देवभेद करतो का? शुकाचार्यांनी सांगितलं, नाही राजा, देवभेद करत नाही. मग असं का बसवलं म्हणे? त्यावेळेस शुकाचार्य उत्तर देत आहे, राजा, परमात्मा आपल्याला या लीलेमधून एक गोष्ट सांगत आहे बरं का. एक गोष्ट सांगत आहे. सांगितलं, राजा, परमात्मा आपल्याला सांगत आहे की तुम्हाला जर माझ्या जवळ बसायचं असेल तर काय करा, काय करा, स्वतःला लहान समजा. स्वतःला मोठं समजलं की परमात्म्याच्या जवळ बसताच येत नाही बरं का, बसताच येत नाही. परमात्म्याचं सानिध्य लाभावं अशी इच्छा असेल तर माणसानं स्वतःला लहान समजलं पाहिजे, नम्रता धारण केली पाहिजे बरं का. पण आज असं होत नाही. प्रत्येक जण स्वतःला मोठं समजायला लागला, प्रत्येक जण स्वतःला मोठं समजायला लागला, लहान समजायला कोणीच तयार नाही. पण जे सुख लहानपणात आहे ते मोठेपणात असूच शकत नाही बरं का, असूच शकत नाही. तुम्हाला माहिती आहे, मुंगी एवढीशी असते, याचा थोडासा आवाज वाढून देतो, थोडासा आवाज वाढवतो. मुंगी एवढीशीच असते आणि हत्ती एवढा मोठा असतो, पण मुंगीला खायला साखर मिळत असते आणि हत्तीला लाकडं खावे लागतात बरं का, हत्तीला लाकडं खावे लागतात. मग लहानपणात जे सुख आहे ते मोठेपणात नाहीच, हेच माझ्या तुकोबारायांच्या लक्षात आलं.
लहान पण देगा देवा रे, लहान पण देगा देवा रे,
लहान पण देगा देवा,
देवा, लहान पण देगा देवा, लहान पण देगा देवा रे, लहान पण देगा देवा रे, लहान पण देगा देवा.
मुंगे साखरे तारवा, मुंगे साखरे तारवा,
लहान पण देगा देवा, लहान पण देगा देवा, लहान पण देगा देवा. जय हो. ऐरावत
ऐरावत
ऐरावत त्यासी अंकुशाचा मार, त्यासी अंकुशाचा मार रे.
क्या बात.
लहान पण देगा देवा, लहान पण देगा देवा,
पण देगा दे.
बर का, तुकोबारायांच्या लक्षात आलं, लहानपणात जे सुख आहे ते मोठेपणात नाही. म्हणून देवाकडे मागणं मागताना म्हणतात, देवा मला लहानपण दे. बर का, तुकोबारायांनी जे मागितलं ते द्यायला देव तयार होता, पण तुकोबारायांनी मोठेपणा मागितला नाही. त्यांना माहिती होतं मोठेपणात सुख नाहीच. प्रत्येकाचं अनुभव आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये. बरं का, आपण जर घरामध्ये मोठे असलो ना, सगळ्यात मोठे, तर प्रपंचाचं सगळं ओझं मोठ्यावर येऊन पडलेलं आहे. घरात कोणाची तब्येत बिघडली मोठा बघेल, घरात कशाची कमतरता आहे मोठा बघेल, काही आणायचं आहे मोठा बघेल, सगळं त्या मोठ्या माणसाला पाहावं लागतं. आणि जे लहाने लहाने असतात ना, छोटे छोटे, त्यांना कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही. ते सण खातात आणि सण राहतात. सगळं टेन्शन मोठ्यालाच मोठ्यालाच. बरं का, कारण मोठेपणात सुख असूच शकत नाही. लहानपणात जो आनंद आहे, लहानपणात जे सुख आहे ते मोठेपणात नाहीच. हे तुकोबारायांच्या लक्षात आलं, म्हणून देवाकडे मागणं मागताना म्हणतात लहानपण दे. ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. बर का, मोठा असतो एवढा मोठा हत्ती, पण त्याला अंकुशाचा मार सहन करावा लागतो. मुंगीला खायला साखर आहे. बरं का, लहानपणात जे सुख आहे ते मोठेपणात नाही. बघा ना, आता इथंच उदाहरण 6 दिवसाचं तुम्हाला सांगतो. 6 दिवसापासून तुम्ही माझ्या पुढं बसलेले आहात. पुढं सकाळचे 2 तास, रात्रीचे 2 तास. तुम्ही मॅटवर बसलात, मी गादीवर आहे इथं. तुम्ही खाली आहे, मी तुमच्यापेक्षा 4 फुटावर आहे बरं का. बसायला गादी आहे, इकडे मागं टेकायला लोड आहे. पण सांगू तुम्हाला, जे तिथं खाली बसण्यात सुख आहे ते तुमच्यापेक्षा 4 फुटावर या गादीवर लोडला टेकून बसण्यात नाही बरं का. नाही, तुम्ही स्वतंत्र आहात. तुमचा एक पाय दुखला की एक पाय लांब करता, दुसरा दुखला की दुसरा लांब करता. बर का, याची तलप आली तर उठून जाताना पडद्याच्या माग त्याचा कार्यक्रम बसून येता. एखाद्याला जर बीडीची तलप आली तर 2-4 दम मारून येते पडद्याच्या मागे जाऊन. पण इथं 2 तास होईपर्यंत मांडीही बदलवायला जमत नाही, कारण मोठेपणा धारण केला म्हणून, मोठेपणा धारण केला. बर का, तोंडातून एकही चुकीचा शब्द बाहेर पडू द्यायला जमत नाही. एक जरी चुकीचा शब्द तोंडातून बाहेर पडला तर लगेच बोलायला तयार आहे तुम्ही. महाराज हे तुम्हाला शोभत नाही म्हणते, बरोबर नाही तुमचं बोलणं.
कारण मोठेपणा धारण केला म्हणून. जेवण कमी करावं लागतं बाबा, पाणी कमी प्यावं लागतं, कारण दोन्ही गोष्टीचा बजेट नाही 2 तास बरं का, जमतच नाही इथं, जमतच नाही. कारण मोठेपणा धारण केला म्हणून, मोठेपणा धारण केला म्हणून. जे सुख तुम्हाला तिथं खाली बसण्यात आहे ते सुख या गादीवर बसण्यात नाही, कारण मोठेपणा धारण केला म्हणून, मोठेपणा धारण केला म्हणून. म्हणून लहानपणात जे सुख आहे ते मोठेपणात असूच शकत नाही, असूच शकत नाही. म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं स्वतःला लहान समजण्याचा प्रयत्न केला पाहिजे बरं का. पण आपण स्वतःला लहान समजायला तयारच नाही बरं का. प्रत्येकाला वाटतं की मी मोठा आहे, पण एक सांगू का, एक ना एक दिवस आपल्यापेक्षाही मोठा आपल्याला भेटणार आहे. एक दिवस आपल्यापेक्षाही वरचढ आपल्याला भेटेल आणि आपली जिरवेल त्या दिवशी समजेल मग आपल्याला. मग त्याच्या अगोदरच जर आपण स्वतःला लहान समजलं तर ते दुःख करायची वेळ आपल्यावर येणारच नाही, येणारच नाही. कितीही स्वतःला मोठं समजण्याचा प्रयत्न करा, एक दिवस आपल्यापेक्षा वरचढ भेटतोच, भेटतोच. राजा आणि प्रधान चालले होते बरं का रस्त्यानं. राजाला राजाचा मोठेपणा मिरवायचा होता, म्हणून प्रधानाला सांगितलं की प्रधान, रात्री मला एक स्वप्न पडलं म्हणे. प्रधानानं सांगितलं, महाराज कसं स्वप्न पडलं? राजाला राजाचा मोठेपणा मिरवायचा होता आणि प्रधानाला लहान समजायचं होतं, म्हणून नाटक चालू होतं राजाचं. राजानं सांगितलं, प्रधान, जसं आपण आता फिरायला चाललो तसंच स्वप्नामध्ये फिरायला चाललो होतो, फेरफटका मारायला. रस्त्यानं जात असताना रस्ता संकुचित होता, तुझ्या बाजूनं गटार वाहत होतं आणि माझ्या बाजूनं दुधाची नदी वाहत होती म्हणे. रस्ता संकुचित होता, पुढून एक बैल धावत आला, दोघंही घाबरलो, मी दुधाच्या नदीत पडलो म्हणे, तू गटारात पडला. हसायला लागला राजा. त्याला वाटलं की मी माझी शानपणा मिरवलेली आहे, आता माझा मोठेपणा मिरवला, याला मी खालचं समजलं प्रधानाला. पण प्रधानही हुशार होता बरं का. सांगितलं, महाराज असं आहे का, तुम्हाला स्वप्न पडलं का असं? मलाही एक स्वप्न पडलं म्हणजे. राजानं सांगितलं, तुला कसं पडलं रे? प्रधानानं सांगितलं, असंच तुम्हाला जसं पडलं तसंच, असंच आपण फेरफटका मारायला चाललो होतो, रस्ता संकुचित होता, तुमच्या बाजूनं दुधाची नदी वाहत होती, माझ्या बाजूनं गटार वाहत होतं, पुढून बैल धावत आला, दोघंही घाबरलो, तुम्ही दुधाच्या नदीत पडले, मी गटारात पडलो. राजानं सांगितलं, बरोबर आहे असंच. प्रधानानं सांगितलं, महाराज स्वप्न थोडंसं जास्त पडलं म्हणे मला. राजानं सांगितलं, आता कसं पडलं? तुम्ही दुधाच्या नदीत पडले म्हणे, मी गटारात पडलो, दोघंही बाहेर आलो, तुम्ही मला चाटत होते म्हणे, मी तुम्हाला चाटत होतो बरं का.
स्वतःचा कितीही शानपणा मिरवला की एक ना एक दिवस आपल्यापेक्षा वरचढ माणूस भेटल्याशिवाय राहत नाही.